मराठा आंदोलनाचे यश सातारा गॅझेटियरचा अहवाल सादर करा, उपसमितीचा आदेश. ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक. मुंबई येथे माननीय मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनावेळी मराठा आरक्षणासाठी सातारा आणि औंध गॅझेटियर लागू करण्याचं आश्वासन मराठा आरक्षण उपसमितीचे सदस्य शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी दिले होते. काल दिनांक 9 रोजी झालेल्या उपसमितीच्या बैठकीत सातारा गॅझेटियरचा अभ्यास करून अहवाल सादर करण्याचे आदेश उपसमितीचे अध्यक्ष माननीय राधाकृष्ण विखे पाटील यांनी पुणे विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांना दिले आहेत. यापूर्वी मराठा आरक्षणाबाबत हैदराबाद, सातारा गॅझेटियरसह कोल्हापूर, अक्कलकोट, इचलकरंजी, औंध, सांगली, मिरज सिनियर, मिरज ज्युनियर, जत, कुरुंदवाड, थोरलीपाती व धाकटीपाती, वाडी इस्टेट, फलटण, भोर या सर्व संस्थांच्या गॅझेटियर लागू करण्याची मागणी माननीय न्यायमूर्ती संदीप शिंदे समिती व निवृत्त मराठा आरक्षण उपसमितीकडे केली होती. काल झालेल्या मराठा आरक्षण उपसमितीच्या बैठकीत उपसमितीचे अध्यक्ष यांनी पुणे विभागीय आयुक्त यांना सातारा गॅझेटियरचा अभ्यास करून शासनाला अहवाल सादर करण्याचे आदेश दिले आहेत. त्या अनुषंगाने केवळ सातारा गॅझेटियर लागू केल्यास पश्चिम महाराष्ट्रात कोल्हापूर, अक्कलकोट, इचलकरंजी, औंध, सांगली, मिरज सिनियर व ज्युनियर, जत, कुरुंदवाड, वाडी इस्टेट, फलटण, भोर या संस्थांमध्ये समाविष्ट असणाऱ्या गावांवर अन्याय होणार असल्याचं निदर्शनास आणून देऊन सातारा गॅझेटियरसह सर्व संस्थांचे गॅझेटियर लागू करण्याबाबत शासन व मराठा आरक्षण उपसमितीकडे शिफारस करण्याची मागणी निवेदनाद्वारे केली असल्याची माहिती ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक यांनी पत्रकार परिषदेत दिली. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमचा मोबाईल नंबर तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर सेव्ह करा आणि आमच्या power Marathi news YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आपला जिल्हा, आपली power, power Marathi news network. एकच नजर, चौफेर खबर.
मराठा समाजाच्या आरक्षण ओबीसीमध्ये समाविष्ट करण्याच्या संदर्भात मनोज जरांगे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन सुरू होतं. त्या आंदोलनामध्ये हैदराबाद गॅझेटियर लागू करण्याचा निर्णय शासनानं घेतला. त्याचवेळी झालेल्या चर्चेमध्ये सातारा आणि औंध संस्थांचं सुद्धा गॅझेटियर लागू करण्याचा निर्णय अभ्यास करून एक महिन्यामध्ये घेतला जाईल आणि त्याची जबाबदारी सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि मराठा आरक्षण उपसमितीचे सदस्य शिवेंद्र सिंहराजे भोसले यांनी स्वतःवर घेतली, हे आपल्या सर्वांना ज्ञात आहे. आता सांगली जिल्ह्यामध्ये या निर्णयाचा पडसाद पडण्याचं कारण की या निर्णयामुळं सातारा आणि औंध संस्थान गॅजेट लागू होईल. स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये सातारा जिल्हा म्हणजे आताचा सातारा जिल्हा आणि सांगली जिल्ह्यातले वाळवा, शिराळा, खानापूर म्हणजे खानापूर आणि कडेगाव, तासगाव म्हणजे तासगाव आणि पलूस या तालुक्यांचा सातारा जिल्ह्यात समावेश होता. बाकी राहिलेला भाग होता तो औंध संस्थान. औंध संस्थानमध्ये आटपाडी आत्ताचा तालुका, तासगाव पलूस तालुक्यातलं कुंडल, वाळवा तालुक्यातलं बिचूद, सध्याच्या खानापूर तालुक्यातलं आळसंद आणि चिखलहोळ, सध्याच्या कडेगाव तालुक्यातील शिरसगाव, सोनकिरे, पाडळी, बेलवड, व्यापूर अशा गावांचा औंध संस्थांमध्ये समावेश होता. त्याचबरोबरीनं आताच्या मिरज तालुका आणि कवठे महांकाळ तालुका या दोन तालुक्यामध्ये सांगली संस्थान, मिरज सिनियर संस्थान, मिरज ज्युनियर संस्थान आणि जत तालुका हा जत संस्थान. याशिवाय काय गावं, कुरुंदवाड संस्थांमधली दोन गावं, विजापूर तालुक्यातली दोन गावं, तीन गावं, बेळंकी, आतनी हे.